नमस्कार मंडळी, मी अरुणा, तुमचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा स्पेशल रेसिपी सुरू आहेत आणि उन्हाळ्यात कैरीही आलीच, तर ह्याच कैरीपासून कोणीही अगदी सहज बनवू शकेल असा मस्त चटपटीत कैरीचा भात बघणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन वाटी तयार भात घेतलेला आहे. हा ताजाच गरम भात आहे. तर सगळ्यात पहिले भात असा ताटात पसरवून पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तांदूळ तुमच्या वापरातील कुठलाही घेऊ शकता. माझा हा कोलम राईस आहे, फक्त तो खूप चिकट नसावा, थोडासा मऊ पण मोकळा पाहिजे आणि पूर्णपणे थंड झालेला पाहिजे. तर भात थंड होतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. मी इथे कैरीची साल काढून किसून घेतलेली आहे. कैरी आडवी धरून असा लांब लांब किस करायचा म्हणजे भात मस्त दिसतो. कैरी किती घ्यायची तर दोन वाटी जर तयार भात असेल तर त्यासाठी त्याच वाटीने एक वाटी किसलेली कैरी घ्यायची. पण तरीसुद्धा तुम्ही तुम्हाला किती आंबट आवडतंय त्या हिशोबाने कैरी घेतली तरीही चालेल. आता पॅनमध्ये मी एक पळी तेल घालते. तेल थोडंसं गरम झालं की यात थोडेसे शेंगदाणे तळून घेते. आपण नेहमी कांदे पोहे बनवताना जसे शेंगदाणे फ्राय करतो त्याचप्रमाणे शेंगदाणे कच्चे ठेवायचे नाहीत आणि खूप जास्त करपवायचे पण नाहीत. असे व्यवस्थित फ्राय झाले की काढून घेते आणि त्याच गरम तेलात अर्धा चमचा राई आणि जिरे घालते. जिरं थोडंसं फुललं की बारीक चिरलेल्या दोन लसणाच्या पाकळ्या घालून लसणाचा थोडासा कलर बदलेपर्यंत परतायचं. लसणाला थोडासा लालसर कलर आला की ह्यात घालूया एक उभा चिरलेला कांदा. कांदा मी बिर्याणीसाठी जसा कापतात तसा उभा पातळ चिरलेला आहे, पण तुम्हाला जर बारीक चिरलेला कांदा आवडत असेल तर तुम्ही बारीक चिरून घालू शकता. कांदा थोडासा परतला की ह्यात दोन तीन लाल सुक्या मिरच्या घालते. हे बघा, मिरचीतील बिया काढून टाकते मग घालते. इथे सुद्धा लाल मिरचीऐवजी हिरवी मिरची वापरली तरी चालेल. आणखी तुम्ही ते फोडणीत चमचाभर चणाडाळ सुद्धा घालू शकता, मी नाही घातली. कांद्याचा थोडासा कलर बदलला की ह्यात किसलेली कैरी आणि थोडासा कढीपत्ता घालते. व्यवस्थित परतायचं. ह्या दिवसात कैरीचे पदार्थ जास्तच होतात, तर कैरीचे पन्हे, कैरीची डाळ, जेवणासोबत तोंडी लावायला झटपट होणारी कैरीची चटणी असे सोपे आणि टेस्टी पदार्थ मी आपल्या चॅनेलवर आधीच दाखवले आहेत. बघितलं नसेल तर त्याची लिंक व्हिडिओच्या शेवटी तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे, नक्की बघा, बनवा आणि आपल्या जेवणाची रंगत वाढवा. कैरी अशी एक मिनिटभर परतली की यात घालूया चिमूटभर हिंग, अगदी थोडीशी हळद, अर्धा चमचा पिठी साखर. साखर घालणं ऑप्शनल आहे, नसेल आवडत नका घालू. फोडणीत थोडीशी कोथिंबीर पण घालते आणि हाय फ्लेमवर अर्धा मिनिट परतते.
आता ह्यात चवीनुसार मीठ घालूया. भात शिजवताना किती मीठ घातलंय त्या अंदाजाने मीठ घालायचं. छान मिक्स केलं की गॅस कमी करायचा आणि एक मिनिटभर झाकण देऊन शिजवायचं. एक मिनिटानंतर ह्यातील कांदा छान मऊ झालेला आहे. आता ह्यात थंड झालेला मोकळा भात घालायचा. आधी तळून ठेवलेले शेंगदाणे घालते आणि हलक्या हाताने मिक्स करायचं. आता मी ताजा भात वापरलेला आहे, पण तुम्ही रात्रीचा उरलेला शिळा भात असेल तर तोही वापरू शकता. फक्त भात फ्रीजमधून एक तासभर तरी आधीच काढून ठेवायचा आणि मोकळा करून ठेवायचा. फ्रीजमधील शिळा भात असेल तर तो थोडासा कडक असू शकतो, मग त्यावर तुम्ही थोडासा पाण्याचा हबका मारू शकता. पण आपला हा भात ताजाच आहे, मोकळा दिसतोय पण मऊच आहे, त्यामुळे मला पाण्याचा हबका मारायची गरज नाही. आता मंद गॅसवर झाकण देऊन भाताला एक वाफ आणायची. दोन तीन मिनिटांनंतरच अशी मस्त वाफ आली की आपला चटपटीत कैरी भात तयार. वरून छान कोथिंबीर घालायची आणि गरमागरम खायचा, मस्त लागतो. एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. ह्या गरमागरम कैरी भाताबरोबरच मी तोंडाची चव वाढवणारी चटपटीत अशी आंबेडाळ घेतलेली आहे. ह्याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहेच. तर आजचा हा साधा सोपा पण टेस्टी कैरीचा भात आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.